उजनी धरणाबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. उजनी धरणाच्या कॅनलमधून पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. उजनी धरणाच्या मुख्य दरवाजामधून 15,000 क्युसेकने, पॉवर हाऊसमधून 1600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आता यासोबतच कॅनलमधून देखील पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणाच्या मुख्य कॅनलमधून आज सकाळी 11 वाजल्यापासून 500 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. परिस्थिती पाहून या आवकमध्ये वाढ करण्यात येणार असल्याचं धरण प्रशासनानं सांगितलं आहे. उजनी धरणात 37,990 क्युसेकने आवक येत आहे, तर उजनी धरणाचा पाणीसाठा हा 103.8 TMC इतका झाला आहे. उजनी धरण 73.58% भरलेलं आहे.